Good morning Jejuri, good morning Jejuri. सर्वांना शुभप्रभात. आणि जेजुरी मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि आता आम्ही इथून निघणार आहोत, परतीचा प्रवास करणार आहोत. पण जरा थोडी खरेदी राहिलेली आहे, त्या खरेदीसाठी सगळेजण आलेले आहेत इथे. सगळा प्रसाद काय घेता, महाप्रसाद घेतात, प्रसाद घेतात सगळे. आणि ते बघा, हे सगळे हे सगळे मंदिर आहे, दुकान आहे सगळे मंदिराच्या प्रांगणातली. आता पोहोचलोय तिथे narayanpurला एकमुखी दत्ताचं स्थान आहे. तर तिथे आता सगळेजण दर्शन करून आता निघू पुढच्या याला. आता आज इथे एकमुखी दत्ताचं स्थानाला दर्शन करायचं आहे. सगळे काका मंडळी, स्माईल प्लीज, स्माईल प्लीज. नाही
माहित नाही ना रेकॉर्ड चालू आहे ते, ना तर आधीच पोस्ट दिली असती.
अच्छा.
पुण्यापासून तीस पस्तीस किलोमीटर अंतरावर असलेले हे datta mandir सर्वांग सुंदर एकमुखी षडभुज दत्तमूर्तीमुळे प्रसिद्ध आहे. हे ठिकाण सासवडपासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर आहे. या गावात असलेल्या प्राचीन नारायणेश्वराच्या मंदिरामुळे याला narayanpur असे नाव पडले आहे. फक्त येथे प्रामुख्याने गुरुवारी व पौर्णिमेला दत्तवारी करतात. दत्त जयंती येथे फार मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. मंदिरात प्रवेश केल्या केल्या आपल्याला औदुंबराचा वृक्ष पाहायला मिळतो. औदुंबरात ब्रह्मदेवाचे वास्तव्य आहे असे मानले जाते. तसेच पुढे भगवान विष्णूंच्या पादुका व महादेवाची संगमरवरी पिंड पाहायला मिळते. असे आपल्याला सुरुवातीला त्रिमूर्तींचे दर्शन घडते. एकोणीसशे चौसष्ट साली नारायणांना महाराजांना साक्षात्कार झाल्यानंतर येथे त्रिमूर्ती दत्त व पादुकांची स्थापना केली गेली. तेव्हापासून आतापर्यंत कित्येक पीडित, बाधित व दुःखी भक्तांच्या समस्यांचे निराकरण इथे झाले आहे. त्यानंतर पुढे आपल्याला पाहायला मिळते ती श्री एकमुखी दत्तांची विलोभनीय आणि भव्य अशी मूर्ती. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं षडभुजाधारी एकात्मिक रूप पाहून मनाला खूप प्रसन्न वाटतं. जय जय गुरुदेव दत्ता अत्री अनुसये सुता असा मंत्र इथे सतत जपला जातो. मंदिराच्या भिंतींवर जागोजागी आपल्याला गुरुचरित्राचे सचित्र असे अध्याय पाहायला मिळतात. गुरुचरित्राच्या पारायणाला श्री दत्त भक्तीमध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे.
त्याचबरोबर काही भिंतींवरती आपल्याला सचित्र असे श्री नारायण ज्ञानबोध याचेही अध्याय पाहायला मिळतात. इथे साजरी होणारी श्री दत्त जयंती ही विशेष असते. येथील दत्त जयंती सोहळा तब्बल तीन दिवस चालतो. रात्री शोभेचे दारुकाम, दत्तजन्माचे कीर्तन असते. दुसऱ्या दिवशी उत्सवमूर्ती व पादुका ग्रामप्रदक्षिणेस निघतात. ही मिरवणूक सवाद्य गावातील चंद्रभागा कुंडापर्यंत जाते. येथे मूर्ती व गुरुपादुकांना स्नान घातले जाते. या मिरवणुकीमध्ये हत्ती, घोडे, उंट असा लवाजमा असतो. दत्तभक्तांचा हा सोहळा पाहण्यासाठी महापूर लोटतो आणि नशीबवान असेल की त्यांना याची देही याची डोळा हा सोहळा पाहता येतो.
की श्री एकमुखी दत्ताचं दर्शन झालं आहे आणि आता सगळेजण काय काय शॉपिंग करत करत जात आहेत तिकडे.
अजून आलो ना आपल्या मार्केटला.
आणि वहिनी त्याला डोक्याला मॅडगल टीका लावला आहे. छान दर्शन झालं, गर्दी होती थोडी पण ठीक आहे, दर्शन झालं. म्हणजे आपल्या जेजुरीनंतर हा एक आपल्याला स्थान करता आलं. तर याच्यानंतर आम्ही जाणार आहोत प्रतिबालाजी आणि तिथे आपण भोजन करणार आहोत.
पुढील भागात भेट देत आहोत आपण नसरापूर येथील प्रतिबालाजी मंदिराला. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.